Mumbai railway विकास महामंडळाने हाती घेतलेल्या पनवेल कर्जत नवीन उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर प्रकल्पाला वेग आलाय. तब्बल 76% काम पूर्ण झाले असून 70 किलोमीटरपैकी 21 किलोमीटर रूळ बसवण्याचे आणि 30 किलोमीटरपर्यंत बॅलास्ट फॉर्मेशनचे काम पूर्ण झाले. लवकरच हा मार्ग प्रत्यक्षात दिसू लागणार आहे. 29.6 किलोमीटर लांबीचा हा कॉरिडॉर मुंबईच्या उपनगरीय नेटवर्कला नवा पर्याय देणार असून पनवेल मार्गे कर्जत प्रवासाचा कालावधी लक्षणीयरित्या कमी करेल. यामुळे कल्याण मार्गे होणारी गर्दीही कमी होणार आहे. डोंगराळ भागातून जाणाऱ्या या मार्गावर वावरले, नधाळ आणि किरवली असे तीन बोगदे बांधण्यात आले, ज्यांचे खोदकाम पूर्ण झाले आहे. तसेच 65 पैकी 59 पूल पूर्ण झाले असून पुणे एक्सप्रेसवे अंडरपाससाठी गर्डर लॉन्च करण्याचा महत्त्वाचा टप्पा पार करण्यात आलाय. 2782 कोटी रुपयांच्या खर्चातून मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट 3 अंतर्गत उभा राहणारा हा प्रकल्प उपनगरातील सर्वात मोठा बोगदा आणि पूल घेऊन येतो आहे. सध्या या जुन्या लाईनवर मालगाड्या आणि लांब पल्ल्याच्या गाड्या धावतात. मात्र नवीन दुहेरी मार्गिकेमुळे मुंबई कर्जत दरम्यान लोकल गाड्या थेट पनवेल मार्गे धावू शकतील. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर मुंबईकरांच्या प्रवासाला नवा वेग आणि नवी दिशा मिळणार आहे. The police news bureau, Panvel Karjat.